आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड या ठिकाणी श्री काळभैरवनाथ चैत्री यात्रा मोठ्या उत्साहात पार पडत असताना विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात आले. यामध्ये पारंपरिक छबिना, बैलगाडा शर्यत, भव्य कुस्ती आखाडा, संगीतमय विविध कार्यक्रम श्री काळभैरवनाथ यात्रेमध्ये पार पडले असे काळभैरवनाथ यात्रा कमिटीचे अध्यक्ष वैभव जगताप, उपाध्यक्ष तुकाराम साधू गिरमे, काळभैरवनाथ ट्रस्टचे अध्यक्ष सुधाकर भाऊ गिरमे, उपाध्यक्ष बंडूकाका जगताप, सचिव त्रिंबक जगताप, विष्णुपंत जगताप, चंदू बापू गिरमे, जयसिंग बापू जगताप, राजाभाऊ जगताप, मोहन आप्पा जगताप, कुंडलिक भाऊ जगताप, दीपक जगताप, बाजीराव इनामके, अनिल लांडगे, उत्तम जगताप, सखाराम लांडगे, सुरेश जगताप, रामदास इनामके, विजय जगताप, प्रमोद बोरावके, संग्राम भिकाजी पाटील, चंद्रकांत प्रभाकर गिरमे, रमेश जगताप कारभारी तसेच सर्व यात्रा कमिटीच्या सदस्यांनी सांगितले. मानाच्या बगाडाचा कार्यक्रम सकाळी 9 ते 11 या दरम्यान झाला. बैलगाडा शर्यतीला प्रथम क्रमांक 75,000 व ढाल. मानाची कुस्ती स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ पुरंदर हवेलीचे आमदार संजयजी जगताप यांच्या वतीने 1 लाख रुपयांची कुस्ती प्रतीक जगताप यांनी जिंकली. आखाड्यामध्ये जवळजवळ 101 रुपयापासून ते 1 लाख रुपयापर्यंतच्या कुस्त्या लावण्यात आल्या होत्या. छबिनामध्ये 1500 रुपयापासून 52,000 रुपयापर्यंतचे छबिने खेळ खेळवण्यात आले. काल रात्री 9 वाजता पारंपरिक पडद्यावरील चित्रपट काळभैरवनाथ मंदिर येथे हळद रुसली कुंकू हसलं हा मराठी चित्रपट दाखवण्यात आला. हा मराठी चित्रपट रावसाहेब मारुती भोंगळे व काळूराम बबन जगताप यांच्यातर्फे दाखवण्यात आला. श्री काळभैरवनाथ चैत्री यात्रा मोठ्या उत्साहात कुठेही विघ्न न येता पार पडली. आपण पाहत आहात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
वाजू नका, थांबा जरा. ठीक आहे. ओ इकडे घ्या. ओ अरुण नगरजी, शिवाजीबाई मंदिरचा मल्ला आणि वस्ताद माऊली गड्डे आणि तानाजी बोटरे यांचा मल्ल, यांचा पट्टा. आगतम स्वागतम सुस्वागतम. शेवटचे कुस्ती स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजय चंदूकाका जगताप यांच्या वतीने चालू कुस्तीला 1 लाख रुपये इनाम आहे.
सर्व इनाम किती झाला? सर्व इनाम
बोला, पैसे माझे हे पण पैसे
इनाम कुठं? सतीश जगताप यांचा साहेबांच्या स्मरणार्थ पुरंदरी हवेलीचे आमदार संजय चंद्र जगतापांच्या वतीने 1 लाख रुपयाची कुस्ती आहे.
चालू कुस्तीला रवींद्र गणपत जगताप यांचे 500 रुपये.
मोहन जगतापांचे 500 रुपये.
कोणाचे? मोहन अप्पा जगताप.
अध्यक्ष वैभव जगतापांचे 500 रुपये.
चैत्री उत्सव मंडळाचे अध्यक्ष वैभव अप्पा जगताप यांचे 500 रुपये.
सदाभाऊ गिरमे यांचे 500 रुपये.
भैरवनाथ ट्रस्टचे अध्यक्ष सुधाभाऊ गिरमे यांचे 500 रुपये. हे माझे जरा
माझे 500 रुपये.
कुंडलीभाऊ जगताप शिवशंभू दादाचे मालक यांचे 500 रुपये.
पहिलवान प्रकाश बापू जगताप यांचे 500 रुपये.
पहिलवान प्रकाश मुगटराव जगताप यांचे 500 रुपये.
पोपटप्पा जगताप यांचे 200 रुपये.
पहिलवान पोपटराव जगताप आप्पा यांचे 200 रुपये.
रमेश दादा कारभार यांचे 500 रुपये.
कैलासवासी वामनराव गणपतराव जगताप यांच्या स्मरणार्थ रमेश वामनराव जगताप यांचे 500 रुपये.
कैलासवासी प्रभाकरराव गिरमे यांच्या स्मरणार्थ चंदूशेठ गिरमे यांच्या वतीनं 500 रुपये.
कैलासवासी प्रभाकर गिरमे यांच्या स्मरणार्थ सासवड नगरीचे माजी नगरसेवक चंदूबापू गिरमे यांचे 500 रुपये.
अजित काका जगताप यांचे 500 रुपये.
आजूकाका जगताप यांचे 500 रुपये.
कोण राहिलं तिथं?
सासवड नगरीचे माजी नगरसेवक पैलवान चंदूबापू गिरमे यांचे 500 रुपये. विजयबापू जगताप 500 रुपये.
हा? कुणाचे? कुठे चिठ्ठी? द्या की पैसे, पैसे द्या आधी हो. आजू काका जगताप यांचे 500 रुपये मिळाले. मिळाले मिळाले.
कुस्ती पॉइंट वर घेणार ना, निकालीच कुस्ती झाली पाहिजे.
हा? हे पहा, हरुणभाई नगरजी यांना आमच्या भैरवनाथ ट्रस्टचे विश्वस्त सन्माननीय रमेश वामनराव जगताप कारभारी यांच्या वतीने 500 रुपये. हरुणभाई नगरजी यांना माझ्या वतीने, रवींद्र जगताप यांच्या वतीने 100 रुपये. सासवड कावड मंडळाला वैभव बाप्पू जगताप भैरवनाथ चैत्री उत्सव समितीचे अध्यक्ष यांच्याकडून 200 रुपये. स्वर्गीय रमेश वामनराव जगताप, स्वर्गीय वामनराव गणपतराव जगताप यांच्या स्मरणार्थ रमेश वामनराव जगताप यांच्या वतीने 200 रुपये. हरुणजी नगरजी यांना 200 रुपये. दोन कुस्त्या राहिलेले आहेत. अक्षय गरुड आणि रोहित जवळकर आखाड्यामध्ये यायचे पैलवान आलेत का?
मुळीक पाहिलं म्हणजे पोराची कुस्ती लागली का नाही?
प्रत्येक जगदाळे आणि ऋतिक मुळे. यानंतर कुस्ती होईल. शेवटच्या 3 कुस्त्या होतील.
पैलवान गणेश मोरे यांचा सत्कार करा. आतिश पांडुरंगचे पांडुर कशी लावली पांडुर आतिश पांडुरंगचे तो पहिला पांडुरंगाला विजेता झाला जाईल.
शेवटच्या 2 कुस्त्या होतील याची नोंद घ्यायची. शेवटच्या 2 कुस्त्या.
चालू कुस्ती नेत्रदीपक होणार आहे बरं का.
ती निकालीच का होणार?
हॅलो हॅलो, हां, नाही मी आखाड्यावर आहे.
तब्येत आलेली आहे
ते स्पर्धा चालू आहे जरा
आणि पट काढण्याचा उत्तम प्रयत्न.
इथं सासवडमध्ये.
भैरवनाथ चैत्रोत्सवानिमित्त कुस्त्यांचा जंगी आखाडा, अटीतटीची लढत, अमोल बुतडे यांचा पठ्ठा, संग्राम कोल्हे जगताप.
हो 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 हो.
आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन.
पंच आनो पाटील विरुद्ध बबलू पाटील. आनो पाटील वडकी येथील तालमीतला पट्टा, लोणी काळभोर तालीम, महाराष्ट्र केसरी राहुल काळभोर यांचा पट्टा, महाराष्ट्र चॅम्पियन
हॅलो, स्टेज पशी काही गोंधळ गडबड करू नका.
शुभम थोरात पट्टा.
हॅलो
पंच
हॅलो, आपणची विनंती आहे, नुऱ्या कुस्त्या लावू नका.
अनुप पाटील, शुभम पाटील. महाराष्ट्र केसरी राहुल काळभोर यांचा पट्टा विरुद्ध शुभम थोरात यांचा पट्टा.
बाबा प्रसाद जगदाळे विरुद्ध रोहित दडस आखाड्यामध्ये याचे पहिल्यांदा का 2च मिनिटात, अन्यथा कुस्ती लावली जाणार नाही याची नोंद घ्या. प्रसाद जगदाळे विरुद्ध रोहित दडस आखाड्यामध्ये यायचं, अन्यथा कुस्ती लावली जाणार नाही याची नोंद घ्या. प्रसाद, हा रोहित दडस आला का? रोहित दडस, रोहित दडस पुन्हा एकदा पुकारतोय. रोहित दडस हातवर करा, अन्यथा रद्द करा कुस्ती त्याची, दुसऱ्या पलावणाची कुस्ती लावा.
प्रसाद जगदाळे आताला प्रसाद जगदाळे.
रोहित दडस पुन्हा पुकारलं जाणार कुस्ती लावतील. भांडवलकर विरुद्ध ऋतिक दोरकर 5000 रुपये लावे.
नमस्ते नमस्ते.
हे पहा
बाबू तुमच्या पहिलवान आले ना.
भरत गायकवाड, भरत गायकवाड.
भरत गायकवाड यांचा सन्मान केला जातो.
संतोष राहत्या पहिल्या प्रमोद शेठ मेत्रे PSI Saswad कुस्तीला राहत्या PSI Pramod Sheth Maitre. बघा आत्या.
चला समोर.
उपाध्यक्ष आत्या.
दुसरी कुस्ती आहे त्याची. वतीने कुस्त्यांचा जंगी आखाडा या ठिकाणी संपन्न होतो आहे. शेवटची कुस्ती स्वर्गीय आमदार चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजय चंदूकाका जगताप यांच्या वतीने शेवटच्या कुस्तीला 1 लाख रुपये इनाम राहील. पैलवान प्रतीक जगताप विरुद्ध रोहित कडे अशी 1 लाख रुपये इनामावर कुस्ती होईल याची नोंद घ्यायची आहे.
11,000 ठरले. बाबू ओ बाबू बापूची बसून बाकी जोडायचं काय?
हॅलो. संदीप बाप्पू जगताप यांचेही सासवड चैत्री उत्सव मंडळाकडून हार्दिक स्वागत.